हे जळगाव शहर आणि ही रेल पटरी आणि बघा रेल्वे गाडी जात आहे. या हिरवळीतून ही रेलगाडी जात आहे. सुंदर वाटतं ना? हिरवळमुळे ही सुंदरता आहे. बघा आता हिरवळीत गाडी गायब झाली. आ, वा, छोट्या छोट्या चिमण्यांचे इथं आवाज येत आहेत. बघा ते पिवळ्या फुलांचं झाड आहे, अनेक झाडे आहेत. या वस्तीची सुंदरता ही झाडे वाढवत आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे हे पावसाचं गवत उगलेले आहे. या वेगळ्या वेगळ्या वनस्पती आहेत, वेगळे हिरवी झाडे आहेत, हे छोटी झाडे फुलझाडे आहेत. ओके, बारीक चिमणीचा आवाज येतोय दुरून. आणि ही गुलाबी लाल जी फुले आहेत, पिवळी फुले आहेत, यामुळे आपल्याला बरं वाटतं, आनंद वाटतो. अशीच आवड असू द्या मित्रांनो, तरच गारवा येईल, मन तृप्त होईल. खाल्ल्याने मन तृप्त होत नाही, अशी हिरवळ बघून सुद्धा मन तृप्त होतं. आल्हाददायक वातावरण जर असतं म्हणतात तर ते असं. सकाळी सकाळी सूर्य उगवतो आणि सकाळ सकाळचा अनुभव वेगळाच असतो. आता नऊ साडेनऊ वाजले आहेत, तरी बघा ना मस्त वाटतंय ना. ओके, चला बाय.